खासगी वाहनांवर पोलीस, महाराष्ट्र शासन स्टिकर्स, परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. मोटार वाहन अधिनियम 1988 नुसार सरकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या खासगी वाहनांवर सरकारी नावाची पाटी लावण्यास सक्त मनाई आहे. मात्र खासगी वाहनांवर पोलीस, वकील, डॉक्टर, खासदार, आमदार, न्यायाधीश, महाराष्ट्र शासन, राज्य सरकार, राज्य शासन, केंद्र सरकार, केंद्र शासन अशी स्टिकर्स असलेली वाहने दररोज परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांसमोरून धावतात. या वाहनांवर कारवाई करणे तर सोडाच, पण लावलेले स्टिकर्स किंवा पाटी काढून टाकण्याची ताकीद देण्याचीही हिंमत दाखवत नाहीत, हे विशेष. पोलीस अधिकारी, कर्मचारी, अंमलदार आणि त्यांचे नातेवाईक हे त्यांच्या खासगी वाहनांवर पोलीस नावाची लाल रंगाची पाटी लावून वाहन चालवितात. त्याचबरोबर पोलीस खात्याशी काहीही संबंध नसणारे अनेक जण आपल्या वाहनात समोरच्या बाजूला पोलीस अधिकाऱ्याची कॅप व पोलीस पाटी ठेवून वाहन चालवितात. अशा प्रकारे पोलीस पाटी लावलेली वाहने नाकाबंदी करून तसेच सुरक्षा तपासणी न होता सोडली जाण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे याचा गैरवापर होऊन नागरिकांच्या जीवाला धोका होऊ शकतो. तसेच पोलीस पाटी लावून अशा प्रकारच्या वाहनांमार्फत घातपात कृत्य होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मोटार वाहन कायद्यानुसार खासगी वाहनांवर पोलीस, प्रेस, वकील, डॉक्टर, खासदार, आमदार, नगरसेवक, नगराध्यक्ष, सरपंच, न्यायाधीश, महाराष्ट्र शासन, राज्य सरकार, राज्य शासन, केंद्र शासन, केंद्र सरकार, केंद्र शासन उपक्रम अशी प्लेट लावणे नियमबाह्य आहे. तरीही अनेक पोलीस, शासकीय कर्मचारी अथवा त्यांच्या नातेवाईकांकडून सर्रासपणे महाराष्ट्र शासन अशा पाट्या खासगी वाहनांच्या दर्शनी भागात लावताना दिसून येतात. बेकायदेशीर पाट्या लावून सोलापूर शहर व जिल्ह्यात मार्गावर दररोज वाहने धावतात. प्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी त्यांच्यासमोर अशी वाहने जातात, पण लावलेली पाटी कायदेशीर आहे की बेकायदेशीर याची खात्री करण्यात येत नाही. या बेकायदेशीर प्रकाराकडे प्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात.